आशिष दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आशिष दादा, झाला का चहा पाणी? तात्या नमस्कार, धन्यवाद आशिष दादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण लाईव्हमध्ये आपलं आल्याबद्दल सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. आशिष दादा म्हणतात चहा घेऊन आलो. हो, वा वा, खूप छान, धन्यवाद. आणि शारदाताई आलेली आहे. शारदाताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. Good morning, good morning, good morning. Shardatai म्हणतात हाय आणि आशिष दादा म्हणतात शारदाताई नमस्कार. शारदाताई, तुम्हाला नमस्कार केला आहे. आशिष दादा नमस्कारचा स्वीकार करायचा आहे. गुड इव्हिनिंग दादा, गुड इव्हिनिंग. शारदाताई, झालं का चहा पाणी? शारदाताई, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आशिष दादा, चहा पित आहे मी. हो का? Okay, okay, thank you, thank you. शारदाताई म्हणतात आशिष दादा नमस्कार, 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 नमस्कार. शारदाताई आपणास आशिष दादा नमस्कार. सरचे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Morning, good darling. <laughs> गुड डार्लिंग म्हणा, गुड डार्लिंग. हा, गुड डार्लिंग. धन्यवाद, धन्यवाद. Good darling, good darling, good darling, good darling. धन्यवाद आशाताई, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आशिष दादा, good morning, good morning, good darling. <laughs> काय म्हणा? <laughs> आशिष दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. दादा काल मी आशिष दादा कुठे हरवले हो? शारदाताई म्हणतात, आशिष दादा कुठे हरवले? Good darling, good darling, good morning, good darling, good morning. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. शारदाताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत. नमस्कार दादा, गाव आपल्या मीनाक्षीताई आलेले आहे. मीनाक्षीताई, आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झालं का चहा पाणी मीनाक्षीताई? चहा पाणी झाला का? ओ मीनाक्षीताई, चहा पाणी पिऊन आले का? आणि शारदाताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल आशिष दादा हसतात. शारदाताईंनी सपोर्टिंग कमेंट केली आहे. काय जो टाकला आहे ते हो, मला नाही सांग. अभिनंदन. आशिष दादांनी सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. शारदाताई म्हणतात, अरे वा आशिष दादा कुठले आहे की सांगा मला. आमची मुंबई कशी आहे, आमची सुनबाई कशी आहे? छान असेल. गोरी गोरी पान, फुलासारखी छान, दा मला एक वहीन. अशी शारदा बॅटरी आणलेली आहे. आशिष दादा म्हणतात, मीनाक्षी मावशी नमस्कार. मीनाक्षी ताई नमस्कार करता आशिष दादा. दादा म्हणतात, मीनाक्षी मावशी नमस्कार. मीनाक्षी ताई नमस्कार करता आशिष दादा. आणि मीनाक्षी ताई म्हणतात, आशिष दादा, शारदाताई नमस्कार. शारदाताई म्हणतात, कॉंग्रॅच्युलेशन आशिष दादा, कधी आहे लग्न? आशिष दादा, लग्न कधी आहे? गंगा सिंधू सरस्वती त यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र सरिता चर्मण्वती वेदिका क्षिप्रावे म्हणाल्या सुगरणी. कुर्या. अयो, कुर्या. मंगलम शुभमंगलम सावधान आता सावध सावधान समये. आज लय हसलो. धन्यवाद, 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 धन्यवाद. आशिष दादा हसतात. धन्यवाद, धन्यवाद. अरे वा, आशिष दादा आणि लाईक केल्यावर धन्यवाद, धन्यवाद आशिष दादा. ठीक आहे मुलगी. आशिष दादा, आता स्पीकर लागलेला आहे हो, बंद आता.
आणि अशी दादा म्हणतात मीनाक्षी नमस्कार. अशी दादा म्हणतात कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद. आणि पुढल्या महिन्यात आणि दादा मला सुनबाई पाहिजे. हो लक्ष्मी हाय हाय, नमस्कार नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. ताते भाऊ एक सुनबाई पाहिजे. हो नक्कीच नक्कीच, आणू आणू नक्कीच. ताई नमस्कार. आशिष दादा धन्यवाद, हसतात. आणि कोणाचं लग्न करायचं का? असे असे धन्यवाद धन्यवाद. आता आहे ना मला बंद कर, कारण काय हे आवाज येतोय ना स्पीकर. आता काय करता हो? हो का चालू झालं कीर्तन आहे आता आहे ना, हे चालू झालं. आहे का आवाज येतोय ना त्याचा? लाईव्ह मध्ये आवाज आल्यानंतर चालत नाही ना.